सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी आणि समोर बसून घ्या, समोर बसून घ्या, समोर बसून घ्या. वंचित बहुजन आघाडी प्रचार शुभारंभ व संवाद चळवळीतील तरुणांची सभा आदरणीय सुजात आंबेडकर या ठिकाणी आपले वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार दायित्व मित्र आकाश गोरखनाथ, सर्वसाधारण महिला उमेदवार वैराग्य भारतीताई शैलेशराव यांना अशी विनंती करतो की त्यांनी आदरणीय दादांचा या ठिकाणी हार घालून स्वागत करायचं आहे. धारूर तालुक्याचे अध्यक्ष इंजिनियर प्रशांत फुले यांना सुद्धा विनंती आहे, या ठिकाणी दादांचा या ठिकाणी हार घालून सत्कार करायचा. वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, आदरणीय सुजात आंबेडकर तुम आगे बढ़ो. या ठिकाणी आदरणीय सुजात दादांचा सत्कार उमेदवारांच्या हस्ते झालेला आहे. दादांनी आता आपलं सांगू इच्छितो, वंचित बहुजन आघाडीचे दोन्ही उमेदवार आपल्या दोन्ही ठिकाणचे विजयी होणार आहेत आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी सुजात दादा विशेष सभा सुद्धा आपण या ठिकाणी घेऊया. या ठिकाणी लगेच मी प्रस्तावना करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे धारूर तालुका अध्यक्ष इंजिनियर प्रशांत फुले यांना विनंती करतो, त्यांनी प्रस्तावना या ठिकाणी करावी.
आज धारूर नगर परिषदेच्या निवडणुका अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीचे वाणीचे तुमच्या आदरणीय सुजात आंबेडकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गगनामध्ये या ठिकाणी सुजातदादांचं स्वागत करायचं आहे. मित्रांनो, निवडणुकीचा वारा वाहत आहे आणि या निवडणुकीमध्ये आपला समाज बांधव इतरत्र कुठे भटकू नाही आणि वार्ड क्रमांक दहा हा आपला सर्व हक्काचा प्रभाग असल्याने वंचित बहुजन आघाडीचे शहराचे अध्यक्ष सन्माननीय आकाशजी गायसमुद्रे आणि वैराग्य भारती या दोन आपले उमेदवार आपल्या या प्रभाग प्रभागामध्ये निवडणुकीसाठी उभे आहेत. मित्र, धारूर शहरामध्ये दोन झोपडपट्टीकरांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहे. आम-, आम्हाला घर आहे, परंतु त्या आम्हाला घराचं, आमच्याकडे घर आहे, परंतु त्या घरामध्ये आम्हाला कुठल्या नसल्यामुळं रमाई आवास असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, ही योजना जाणीवपूर्वक इथले प्रस्थापित पक्षाचे नगराध्यक्ष ही योजना आम्हाला भेटू शकत नाही आणि आम्हाला या ठिकाणी बेघर राहण्याचं काम यांच्या माध्यमातून केलं जात आहे. मित्रांनो, आपण सर्व सुज्ञ सुज्ञ नागरिक आहात. मी आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती करेन, येणाऱ्या दोन डिसेंबरच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आकाशी गायसमुद्रे आणि भारतीताई वैराग्य यांच्या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने या ठिकाणी त्यांना आपल्याला विजय करायचा आहे. आणि ही छवी सुजात आंबेडकरांनी आपल्याला काल पक्षाच्या मार्फत आपल्याला काल सभेचा कालच निरोप भेटला आणि या निरोपामुळे कार्यकर्ते म्हणून आम्ही गोंधळात पडलो. त्यांची एक प्रतिज्ञा असते, सर्व परवानगी घ्यावं लागते. त्यामुळे कालचा दिवस आमचा तयार गेला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ही सर्व सुजातदादा येणार आहे. आंबेडकरी परिवारातलं, कुटुंबातलं व्यक्तिमत्व आपल्या धारूरच्या शहरामध्ये प्रथमच आलेलं आहे आणि सर्व लोकांना, सर्व आंबेडकरवादी तरुणांना एक मनामध्ये उत्साह, नवीन ऊर्जा या ठिकाणी निर्माण झाली आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व समाज बांधव या ठिकाणी या सभेसाठी, या ऐतिहासिक सभेचं साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. दादा, या बीड जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झालेला आमचा शेतकरी अतिवृष्टीमुळे परिपूर्ण शंभर टक्के त्या ठिकाणी त्याचं पीक वाया गेलं. परंतु इथला प्रस्थापित पक्ष सेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल आणि त्यांचे सगळे गट असतील, कुणी हे शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर या ठिकाणी लढा तयार नाही. आणि वंचित बहुजन आघाडीने निर्णय घेतला. झालेले नुकसान या ठिकाणी शंभर टक्के झालेलं आहे. शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टर या ठिकाणी अनुदान देण्यात यावे या मागणीसाठी हजारोंच्या संख्येने वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तहसीलदार तहसीलवर या ठिकाणी मोर्चा काढला. मित्र हो, गेल्या अनेक दिवसापासून कुठलाही पक्ष या ठिकाणी ओबीसी असेल, इथला आदिवासी असेल, इथला शेतकरी असेल, इथला दलित बांधव असेल, कुठल्याही प्रश्नावरती या ठिकाणी तुम्ही लढताना दिसत नाहीये. केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे की तो इथल्या ओबीसीसाठी लढतो, इथल्या दलितांसाठी लढतो, इथल्या बौद्धांसाठी लढतो, इथल्या आदिवासींसाठी लढतो. म्हणूनच मित्रांनो, येणाऱ्या दोन तारखेला या सर्व समूहाला सोबत एकत्रितरित्या घेऊन चालणारा एकमेव आपल्या तुमच्या हक्काचा कुठला पक्ष असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आहे. आणि म्हणूनच आपल्या ज्या प्रभागामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आपले उमेदवार आहेत यांना आपण त्यांच्या पाठीमागे मतदान रूपे मोठी ताकद निर्माण करून या ठिकाणी या प्रभागातून आपले उमेदवार विजय कराल आणि आपल्या प्रभागामध्ये जो बॅकलॉग राहिलेला आहे विकासाचा हा बॅकलॉग भरून कराल एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद अध्यक्ष. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आणि अधिकृत उमेदवार आकाश गायसमुद्रे यांना विनंती करतो, त्यांनी आपलं दोन मिनिटात मनोगत व्यक्त करावं.
दादा, आज सर्वप्रथम सर्व देशवाद आहे की आजच्या धारूर तुमचे पाय लागले आणि एवढे शब्द देतो दादा, न मागं हटता बिनधास्तपणे निर्भीडपणे ती निवडणूक जिंकून टाकू. बस.
धन्यवाद आकाश. यानंतर दुसरे उमेदवार वैरागे त्यांना विनंती करतो की आपलं दोन मिनिटात मनोगत व्यक्त करावं.
तुम्ही मतदान करून आशीर्वाद द्या मला.
धन्यवाद ताई. नक्कीच दादा, आपले दोन्ही उमेदवार या ठिकाणी विजयी होणार आहेत आणि विजयी सभा सुद्धा आपल्याला तुम्हाला विजयी सभेसाठी सुद्धा आम्ही आमचं विनंती आहे, आपले दोन्ही उमेदवारांची जर विजयी सभा आपल्या मोठी या ठिकाणी धारूर शहरात घ्यायची आहे. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन भैया उदगारे यांना अशी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
संपूर्ण महामानवांना अतिशय अंतःकरणातून वंदन करतो. आज धारूर शहरामध्ये एक ऐतिहासिक सर्वांसाठी क्षण या ठिकाणी आपल्या सर्वांना अनुभव मिळतोय. वंचित बहुजन आघाडीचे जे आपले उमेदवार आहेत माननीय आकाश भैया गायसमुद्रे आणि भारतीताई वैरागे यांच्या प्रचारासाठी, या सबंध बहुजनाच्या उद्धारासाठी झटणारे दलित, शोषित, पीडित, आदिवासी, अठरा पगड जातीसाठी झटणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे आमचे सर्वांचे सुजातदादा आंबेडकर या परिसरामध्ये त्यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद वाटेल की या नगरपालिकेच्या हिशोबानं आज आपल्याला जे उमेदवार दिलेले आहेत या उमेदवाराला निवडून येण्याची जी काही शाश्वती आहे ती शाश्वती म्हणजे सुजातदादा आंबेडकर आहे. आणि सुजातदादा आंबेडकरांचं आगमन सुजात दादा आंबेडकरांचं आगमन म्हणजे हा विजयाचा शिक्का मोर्तब आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आताच आता सांगितल्याप्रमाणे की या परिसरामध्ये शेतकऱ्याचं अफाट नुकसान झालंय, इथं लोकांना भोगट जागा आहे. आम्हाला आमचे हक्काचे घर आहेत, परंतु आम्हाला हक्काची जागा नाही आहे. या जागा आपल्याला नावठेव करण्यासाठी आपल्याला नगरपालिकेमध्ये विजयी उमेदवार द्यायचे आणि ते विजयी उमेदवार दिले तर आपल्या जागा देखील आपल्या हक्काच्या होतात. आपण म्हणतो की राजकारणामध्ये राजकारणामध्ये आता सगळे बरबडून गेलेले आहेत, सगळ्यांची प्रतिमा मलिन झालेली आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वच्छ, निर्मळ आणि अभ्यासू प्रतिमा म्हणजे सध्या बाळासाहेब आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर यांची प्रतिमा आहे. हे आपलं भाग्य आहे की आपल्या सर्वांचं नेतृत्व सुजातदादा आंबेडकर. बघा, आपण बघितलं की लोकांना तारीख घ्यावं लागते, आमची प्रचार सभेला या, आमच्या प्रचार सभेला या, आमचे उमेदवार विजयी उमेदवार करायचे आमच्या प्रचार सभेला या, परंतु हे आपलं भाग्य आहे. आपला नेता आपला नेता इतका चौकस आहे की त्यांना तारीख नाही, त्यांनी आम्हाला तारीख दिली आणि तितकाच कौशल्य कार्यकर्त्यांचं आहे की कमी वेळामध्ये सर्व जिम्मेदारी खांद्यावर घेतली आणि या ताकदीने सर्वजण उपस्थित राहिला. सुजात दादा आंबेडकरांना या ठिकाणी आपण सर्वांनी एक आश्वासित केलं पाहिजे, आपण सर्वांनी त्यांना सांगितलं पाहिजे की दादा तुम्ही आज या ठिकाणी आलात, आम्ही तुम्हाला रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही, आम्ही तुम्हाला या ठिकाणी आमचे दोन उमेदवार विजयी करूनच टाकू. आणि इथले जे बीजेपी आहे, इथली जी राष्ट्रवादी आहे, त्यांचे मित्र पक्ष आहेत, त्यांना त्यांना धरून सारू धरू आणि येणाऱ्या काळामध्ये नगर परिषद धारूरमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणारच नाही. या ठिकाणी सर्वांनी ग्वाही द्या. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भैया. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ डोंगरे यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
आज आपल्या ऐतिहासिक धारूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे युवक नेते, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय सुजातदादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आकाश गायसमुद्रे आणि आमच्या ताई वैरागे ताई या दोघांना वंचित बहुजन आघाडीनं या वार्डमधून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे उमेदवार म्हणून उभं केलेलं आहे. या वार्डमधल्या सर्व आंबेडकरी तरुणांना मी विनंती करतो की आपण ही निवडणूक केवळ निवडणूक न समजता आंबेडकरी चळवळीच्या अस्तित्वाची ही निवडणूक समजावी.
उद्याच्या काळामध्ये ही सगळी जी पोरं आहेत ही उद्या आपल्या सर्वांचं नेतृत्व करणार आहेत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः तुझ्या दादाने या प्रचारासाठी पाठवलेलं आहे. याची जाणीव ठेवून आपण आकाश गायसमुद्रे आणि वरेगाताई यांच्या पाठीशी अशा पद्धतीचं आव्हान मी या ठिकाणी करतो. आणि त्याच्याचबरोबर खास करून या तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष प्रशांत उघडे दादा अत्यंत लहानपणापासून हा तालुका अध्यक्ष पदावर काम करतो. प्रशांतचं भाषण ऐकणारा कार्यकर्ता बाळासाहेब आंबेडकरचा कसा असावा याचं प्रतिमा मला प्रशांत मध्ये दिसते. प्रशांत तुझं कौतुक करावं असं वाटतं मला या ठिकाणी. ही सगळी पोरं अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात. तालुक्याचे महासचिव रामकृष्ण उगडे आहेत, तालुक्याचे दुसरे महासचिव अभिजित ओवाळ आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष बाबुराव मस्के आहेत. ही सर्व बाळासाहेब उगडे, ही सगळी पोरं तरुण तरुण पोरं बाळासाहेब आंबेडकरांची धुरा या तालुक्याच्या अतिशय प्रभावीपणे राबवतात. आकाश या शहराचा कार्यकर्ता आहे. आकाश शहराच्या प्रत्येक नागरिकाचे प्रश्न घेऊन सातत्याने लढणारा कार्यकर्ता आहे. आकाश, तुझ्या आयुष्याचा तुझं मी भाषण करताना तुझ्या फीलिंग्स मी समजून घेतल्या. तू खरंच तुझ्या म्हणजे मला खूप आनंद झालाय तुझ्या सभेसाठी तुझं दादा आपल्या शहरामध्ये आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक प्रशांतजी बोले साहेब यांचाही उल्लेख करतो की आदरणीय दादांना तुम्ही आपल्या ठिकाणी घेऊन आलात. थोडे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, सर्व.
धन्यवाद. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हा अध्यक्ष बाबुरावजी मस्के यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज आपल्या प्रभाग दहा मध्ये धारूरमध्ये आपण नगर परिषद यासाठी दोन उमेदवार उभा केले जातात. सुरुवात जरी छोटी असली ते शंभर टक्के सुरुवात ही विजयी असणार आहे आमची. आणि दोन्ही मधला जे अंतर आहे आमचं, आज आमचे उमेदवार आकाश आणि ताई आमच्या अं, कमीत कमी एक पंधरा ते वीस दिवस झाला आम्ही तालुक्यातले सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागं त्यांच्या फॉर्म भरण्यापासून त्यांचा फॉर्म वैध करण्यापर्यंत, कारण अशी परिस्थिती आता सध्या की फॉर्म बाद करण्यात आमच्या धारूरमध्ये फार स्पर्धा लागली. दोनच फॉर्म भरले ते वैध करून दाखवले आणि ते निवडून पण आम्ही शंभर टक्के आणणार आहे. तेवढीच सर्वांसमोर मी गवाही देतो आणि दोन शब्द संपवतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद अध्यक्ष. यानंतर ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो असे आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन करणार आहेत. तोपर्यंत सर्वांनी घोषणा दिल्या पाहिजे. आंबेडकर तुम आगे बढ़ो, आंबेडकर तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, रजनी महाराजांचा. जय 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 भीम, त्यानंतर दादा आपला मार्गदर्शन करतील.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व मान्यवरांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे सगळे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, तसेच आपले उमेदवार आकाशदादा गायसमुद्रे आणि तसेच भारतीताई वज्रे यांना, तसेच मंचावरती उपस्थित सगळे नेते, इथे उपस्थित माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी, जय मानव, जय भगवान, अस्सलाम वालेकुम आणि जय भीम. आपण आज इथे जमलोय ते येणाऱ्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत. आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभेमध्ये काय झालं, विधानसभेमध्ये काय झालं. पण जे विधानसभेमध्ये झालं, जे लोकसभेमध्ये झालं, ते विसरून आता आपल्याला पुढे जायची एका बाजूला गरज आहे. आणि आपल्या सर्वांना हे पण समजायची गरज आहे की आमदार असो, खासदार असो, ही लोक आपली कधी नव्हती आणि ही लोक आपली कधी होणारही नाही. स्थापित पक्षांनी आपले जे जीवन प्रश्न असतात, आपले जे जीवन मरणाचे प्रश्न असतात, आपले जे रोजच्या आयुष्यातले प्रश्न असतात, ते सोडवणारी लोक कोण असतात तर आपली स्थानिक स्वराज्य संस्थेची लोक. आणि म्हणून ह्या निवडणुका अतिशय महत्वाच्या आहे आपण समजून घेतलं पाहिजे. आता एक वर्ष झालं आमदारकीची निवडणूक झाली, दीड वर्ष झालं लोकसभेची निवडणूक. आपल्या दारूमध्ये, आपल्या वस्तीमध्ये कधीतरी आमदार खासदार आले होते का? कधीतरी त्यांनी इकडे येऊन विचारलं का तुम्हाला तुमचे प्रश्न काय आहेत, तुमच्या समस्या काय आहेत? नाही. त्यांचं काम आहे, त्यांना निवडून येण्यासाठी दिलंय की त्यांनी लोकांमध्ये यावं, लोकांपर्यंत पोहोचावं. इकडे खुर्ची टाकून बसले तरी काय फरक नाही पडत, पण एक खुर्ची टाकून दिवसातनं दोन तास, आठवड्यातनं महिन्यातनं दोन तास आपल्या दारूला द्यावे आणि लोकांना विचारावं की तुम्ही आम्हाला निवडून दिले, तुमच्या मतांनी आम्ही सत्तेवरती गेलोय आणि माझं हे काम आहे की निवडणूक झाल्यानंतर तुमच्या सर्वांची कामं करून देणं, तुमच्या भागातल्या समस्या सोडवून देणं. पण एकदाही आपल्याला आमदार किंवा खासदार आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या वस्तीमध्ये, आपल्या तांड्यामध्ये, आपल्या पाड्यामध्ये एकदाही ते इथे उभं टाकून किंवा बसून तुमच्या समस्या काय आहेत, तुमच्या मतांवरती मी निवडून आलोय, तुमचे प्रॉब्लेम कसे सोडवून देऊ, हे बोलताना एकदा तरी ऐकलंय का? नाही. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतो की आमदार खासदार गेले, पण आमदार आणि खासदारांपेक्षा महत्वाची लोक आणि रोजच्या आपल्या आयुष्यातली लोक हे आपले नगरसेवक असतात आणि आपले स्थानिक स्वराज्य संस्थेची लोक असतात. आणि तुम्ही सोपा मुद्दा समजून घ्या, आमदाराची निधी किती येते माहितीये कोणाला? आमदाराची निधी किती असते?
माहिती आहे का किती असते? पाच लाख. खासदाराची किती असते? पाच लाख. आणि जर तुम्ही फक्त एका नगरसेवकाला दलित वस्तीच्या विकासासाठी किती निधी मिळाला बघितला तर त्याचा आकडा पंचवीस लाखांवर जातो. तर आपण हे समजून घ्या की आमदार आणि खासदार हे आपल्याला आमिष देतात, बळी पाडतात, पण जी लोक खरे विकास करू शकतात ती लोक आपली नगरसेवक असतात आणि आपली स्थानिक स्वराज्य संस्थेची लोक असतात. कारण मुद्दा समजून गेला तर मुद्दा खूप सोपा आहे. आपल्या रोजच्या जीवनामध्ये जे प्रश्न येतात की रोजच्या जीवनामध्ये जी लोक आपल्याला भेटतात आणि ज्याच्याबरोबर आपलं उठणं बसणं असतं तीच लोक आपल्याला सोडवून देऊ शकतात. ही परिस्थिती आपण समजून घेतो. आणि असं नाही की आपल्या इकडे समस्या भरपूर, आपल्या इकडे समस्या भरपूर आहे. पाण्याची समस्या, नाल्याची समस्या, आरोग्याची समस्या, रस्त्याची समस्या, इथे मोठ्या प्रमाणामध्ये लोक शेती करतात, ऊसतोडीचं काम करतात, त्याची समस्या. आणि या सगळ्यावरती जर आपल्याला कोणता मात काढायचा असेल आणि या प्रश्नांवरती आपल्याला एक तोडगा काढायचा असेल तर त्याला एकच उपाय की स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्या हक्काचा, आपल्या कामाचा आणि आपल्यासाठी उभा राहणारा उमेदवार कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण निवडून दिला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं मत अजून कोणत्याही पक्षाच्या मागे उभं नका करू. आपलं मत हे आपल्या हक्काच्या पक्षाच्या मागे, आपल्या घरातल्या माणसाच्या मागे आणि जी लोक आपल्यासाठी लढत राहतात त्या लोकांसाठी आपण उभं केलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आपण जास्तीत जास्त मतांनी आकाश दादा आणि भारतीताई यांना भरघोस मतांनी विजयी करू आणि धारूरमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा आपण नक्कीच फडकवू. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, मला आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगायची, ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेव्हा कोणत्याही अन्याय अत्याचार येतो किंवा जेव्हा कोणतीही समस्या येते, जेव्हा एक जी लोक आपल्यासाठी नेहमी उभी राहतात, लढत राहतात, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते. जेव्हा या महाराष्ट्रामध्ये एमएसईबीचे मीटर बंद करून गावोगावी शहरा शहरामध्ये अडाणीचे मीटर आणि वीज वाढ हा प्रकार झाला होता, तो प्रकार बंद करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलं. जेव्हा गायरानाच्या जमिनी इकडचे खाजगी लोक, कारखानदार आणि सरकार बळवणार होते, तेव्हा गायरानाच्या मुद्द्यावरती जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये लोकांची नोंदणी बघणं, त्यांच्या जमिनींची माहिती घेणं आणि गायरानाच्या मुद्द्यावरती मोर्चा काढून गायरानाची जमीन ही लोकांना परत देणं, याच्यासाठी पण वंचित बहुजन आघाडीने पुढाकार घेतला.
जेव्हा खूप मोठ्या प्रमाणावरती आपले वंचित बहुजन तरुण, आदिवासी तरुण, दलित युवक यांच्या पोलीस भरत्या आणि इतर शासकीय पदाधिक पद जी होती ती जेव्हा कॉन्ट्रॅक्टी भरती भरत जात होती तेव्हा स्पर्धा परीक्षा रद्द करा रद्द करू नका आणि त्याचबरोबर कंट्रॅक्टी सिस्टीम बंद करा, याच्यासाठी पण आंदोलन वंचित बहुजन आघाडी केलं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की लढणारी लोक आपल्याकडे खूप असतात, आपल्यासाठी उभे राहणारी लोक खूप असतात, पण आपण फक्त त्यांना मतं देत नाही आणि त्यांना सत्तेच्या ठिकाणी पोहोचवत नाही, एवढं आपण कमी करतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच म्हणतो आणि आकाशदादांच्या तर्फे आणि तसंच भारतीताईंच्या तर्फे सुद्धा आपल्याला गवाही देतो की सत्तेमध्ये आल्यावर ही लोक आपलं काम करणं थांबवणार नाही. तुम्हाला जेव्हा गरज लागेल तेव्हा वंचित बहुजन आघाडीचे निवडून आलेले उमेदवार आपल्या पाठीशी राहतील आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा मदतीसाठी धावून येतील, एवढं म्हणतो. आणि परत एकदा आपल्याला एवढीच विनंती करतो की येत्या दोन तारखेला वंचित बहुजन आघाडीला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. आपलं सत्तावीस तारखेला चिन्ह येणार आहे, चिन्ह आल्यावर ते आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवलं जाईल. पण आपल्याला चिन्ह नसेल माहिती तरी आपल्याला पक्ष माहिती आहे, काय पक्षाचं नाव आणि आपल्याला उमेदवारांची नावं माहिती आहे,
आकाश गाय समुद्रे, भारती वैरागी.
बरोबर, आपल्याला माहिती आहे कोणाला निवडून द्यायचं, त्या दोघांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या एवढं म्हणतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद दादा. नक्कीच या वार्डाचे दोन्ही उमेदवार हे प्रचंड बहुमताने विजयी होतील. यानंतर हे आभार प्रदर्शन त्रिपाठी यावे यांना विनंती करतो, त्यांनी आभार प्रदर्शन या ठिकाणी करायचे.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे युवा स्टार प्रचारक सुजातदादा आंबेडकर या ठिकाणी आपल्या युवतीला मानून आणि या.